मदन भाऊ पाटील युवा मंचच्या वतीने पहिली माळ व्यसनमुक्तीची या उपक्रमाअंतर्गत व्यसनाच्या राक्षसाचे दहन. मदन भाऊ पाटील युवा मंचच्या वतीने पहिली माळ व्यसनमुक्तीची या उपक्रमाअंतर्गत व्यसनाच्या राक्षसाचे दहन करण्यात आले. काँग्रेस नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने आज स्टेशन हे येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी या राक्षसाच्या अंगावर तंबाखू व गुटख्याच्या पुड्या, दारूची प्रतिकात्मक बाटली ठेवण्यात आली होती. याप्रसंगी उपस्थित आंदोलकांनी व्यसन टाळा, आरोग्य सांभाळा या घोषणा देऊन जनजागृती केली. यावेळी आनंद लेंगरे, शीतल लोंढे, माजी नगरसेवक संतोष पाटील, अभिजित भोसले, प्रकाश मुळके, कयूम पटवेगार, संजय कांबळे, उदय पाटील, अमित बस्तवडे, संगीता सुनके, वृषाली वाघचौरे, हाजी तौफिक बिडीवाले, अमोल झाबरे, सूरज मुल्ला यांच्यासह मदनभाऊ पाटील युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवरात्रीच्या पवित्र सणामध्ये पहिल्याच माळेला आमच्या नेत्या आदरणीय जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही व्यसनाचा राक्षस आज इथं जाळलेला आहे. पहिल्याच माळेला व्यसनरूपी राक्षस जाळा, आरोग्य सांभाळा हे मदनभाऊ पाटील युवा मंचाकडनं आम्ही हा अनोखा उपक्रम करतोय. त्याचबरोबर जयश्री वहिनींच्या सूचनेनुसार नवरात्रीमध्ये नऊ दिवस नारी शक्तीचा आम्ही सन्मानही करतोय. आज सकाळी वार्ड क्रमांक सोळा मध्ये स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांचा आम्ही सन्मान केला आहे. असं प्रत्येक दिवशी नऊ दिवस डॉक्टर असू देत, वकील असू देत, समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी भरीव काम केलेलं आहे अशा सर्वांचा आम्ही सत्कार करतोय. आज इथं व्यसनाचा आम्ही रावण दहन करून इथून पुढं व्यसन करू नका, तुम्ही आरोग्य सांभाळा, ही अशी आम्ही सूचना सांगलीकरांना तमाम देतोय. याची यांनी नोंद घ्यावी.